म्हणजे या देहाला आल्यानंतर आपला शेवट कुठं आहे? शेवट माणसाचा शेवट आहे का? नाही. माणसं म्हणतात आता मेल्यावरच. नाही मेल्या, हा मेल्यावर आपली सुटका नाही. हे आपल्याला न कळण्यामुळं आपल्याला वाटतं. आपल्या न कळण्यामुळं, मी कोण आहे या न कळण्यामुळं मेल्यावरच तर माणसं म्हणतात. मग महाराज काम संपलं काय? आता मेल्यावरच. <laughs> माणसं व्यवहारात, आम्ही कुठे विचारलं नाही, व्यवहारात असतं. माणसं काम संपलं का? आता आम्हाला कुठे सवड गेल्यावरच. <laughs> अरे गेलो, जाणार कुठं आणि येतोय कुठं? आता पण कधी विचार केला का? आपण येतोय कुठून आणि जातोय कुठून हा शोध घ्यावा लागतो. त्याला शास्त्र म्हणतात. शास्त्रशुद्ध पद्धतीनं जर परमार्थ असला, बरोबर का? आहे खाली करूया. आता बघा, म्हणजे परमार्थ आपण करत असताना मूळ पीठेपर्यंत जायचं आणि मूळ तत्वापर्यंत पोहोचायचं आहे. आपण वर्ण वर्ण पोटात रोग झाला, आता वर्ण वर्ण औषध लावला तर रोग बरा होईल म्हणता. आता अल्सर झाला, पिंड झाले आणि वर्ण आणून औषध लावू लागला होतं, वर्ण वर्ण परमार्थ करू लागला होता. नाही, आई कोण आहे? या जगाची आई कोण आहे? या जगाचा बाप कोण आहे? हा शोध घेतला पाहिजे. आणि ते मूळ तत्व ज्याला कळतं त्याला ही मूळ तत्व आदिशक्ती माया जी आहे ह्या जगाला तुम्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून निर्माण मुक्त करणारी आदिशक्ती माया. तर हिची कृपा व्हावी लागते. तर कुठलंही ज्ञान होण्यासाठी हिची कृपा असावी लागते. भगवंतांना ज्ञानोबरायांना ज्ञानेश्वरला सुरुवात करत असताना पहिला ज्ञान होण्यासाठी, बुद्धी होण्यासाठी बुद्धीची देवता आहे. हा, ही आदिशक्ती माया जेव्हा आपल्या बुद्धीवरती येऊन बसायला लागते त्याला म्हटलं आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्य कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. म्हणजे आदिशक्ती मायेला, शारदे मातेलाच नमन करून त्या ग्रंथाला सुरुवात केली. पण ती आपल्या वाणीवर येऊन जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत आपल्या बुद्धीची देवता ती आहे, ती आपल्याला बुद्धीची देवता गणेश आहे आणि वाणीची देवता कोण आहे? आदिशक्ती माया आहे. तिची कृपा असेल तर मुखम करोती वाचालम पंगुलंगयते गिरी यत कृपा तमहम वंदे परमानंद माधव. तिची कृपा असेल तर आपण मुखासुद्धा मुखम करोती वाचाल, मुख्याला वाचा. आणि तुम्ही आम्ही सगळे मुखेच आहोत असं म्हणावं लागेल. काय म्हटलं, आम्ही कुठं मुख आहे? हा, मुका झालो वाचा गेली होतो पंडित महादय. आम्ही व्यावहारिक ज्ञानानं वाचक आहोत, खरं स्वरूप ज्ञानानं मुके आहोत. आपल्याला देवाचं ज्ञान करण्यासाठी आपण मुके आहोत, आपण बहिरे आहोत, बहिरा झालो या जन्मी आम्ही बहिरे आहोत. त्याचा आध्यात्मिक अर्थ वेगळा आहे. म्हणून जरा अध्यात्मातून आपण आतून जरा परमार्थ केला पाहिजे. त्याच्यासाठी मंदिराची गरज आहे. त्यासाठी दररोज नामस्मरण, भजन, कीर्तन, प्रवचन आपल्याला पाठ असण्याची गरज आहे. तर आपल्याला या त्रिविध ताप आणि या त्रिविध ताप, आध्यात्मिक ताप, विषय कुठला होता? आध्यात्मिक ताप. आध्यात्मिक ताप हा सर्वांनाच आहे, राजाला सुद्धा आहे आध्यात्मिक ताप. हा शरीराला पीडा ज्या होतात, मृत्यू, हा क्षुधा तृष्णा आणि मृत्यू हे आध्यात्मिक ताप आहे. आणि इतर जीवापासून, सर्प व्याघ्रादीपासून, इतर जीवापासून, भाऊबंदापासून, म्हणजे इतर जीवापासून होणारा जो ताप आहे तो आधिभौतिक ताप आहे. आणि सर्प पिशाच्या दिकापासून होणारं भय आहे, दुःख आहे पिशाच्या दिकापासून. आता कलियुगामध्ये पिशाचं का नाही पण मानत तो ताप जरा कमी झालाय. तर आमच्या निदर्शनात कमी आहे, तर काही असणारी पण आहेत, तर आमच्या मात्र निदर्शनात पूर्वीच्या सारखा नाही आता. नाहीतर अंगारे धुपारे करणारे, लिंबू नारळ कोहाळे टाकणारे पुष्कळ होते, कारण ते त्यांना झडपत होती ते खरंच असेल, कारण ते तत्व आहे. तर संतांनी सुद्धा ते मानलेलं आहे. भूत जिथं असतात ती कोणाच्या पाठीमागे लागतात? भूत पिशाची कोणाच्या ठिकाणी? पिशाची आहेत खरं, ती दिसणारे आहेत का? ते अतृप्त आत्मे आहेत. आम्ही म्हणतो गाव वाईट मरणाने मरलेली म्हणतात. ते अतृप्त असल्यामुळे तिथं कुठंतरी कोण काय टाकतंय त्याच्याकडे असतात ते. मग जी जास्त टाकणारे आहेत त्यांच्या पाठीमागे जास्त, साधू संतांच्या पाठीमागे जास्त आहेत का? नामस्मरण करणाऱ्यांच्या ठिकाणी आहेत का? भजन करणाऱ्यांच्या ठिकाणी आता आहेत का? पूर्वीचा काळ सर्वांच्या ठिकाणी होता. अधिदैविक ताप कमी झालेला आहे आता, बराचसा कमी झालेला आहे. म्हणजे पिशाची दिकांची भीती आज राहिलेली नाही. तरी पण काही जे माणसं मंदिराकडे येत नाही, काही पंढरपुराकडे येत नाही, संतांच्या संगतीत येत नाही, नामस्मरण करत नाही, अशांच्या ठिकाणी ती आहे नाही म्हणता येत नाही. आणि ती ह्या खऱ्या देवीकडे येत नाही, मग ती देवदेवता फिरतात. मग त्या ह्याच्या देवाकडे गेलो, कुठं आजऱ्याकडे गेलो, बरी कानाला सांगतात, आजऱ्याकडे गेलो, कुठं लांब लांब सांगतात, गवशाकडे गेलो, कुठं ते कोकणात गेलो, तळ कोकणात गेलो. तिकडे जाऊन काय उपयोग होणार नाही. हे आपली खरी जी आई माता आहे तिची कृपा आपल्यावरती व्हावी लागते. आणि तिची कृपा नसेल तर आई आंबे हो करी कृपा, आई जगदंबे हो करी कृपा. अकृपा कशी असते आणि कृपा कशी असते दृष्टांत सांगतो.
आता प्रत्येक गावामध्ये मंदिरं असतात. आता हे देवीचं मंदिर बांधलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये देवीचं मंदिर असतंच. त्याला आपण काय म्हणतो? सातेरी देवी म्हणतो किंवा पांढरी म्हणतो. या नावानं आपण ती गावाची एक देवी असते. आणि मग तिच्या साईडला कुठलं असतं मंदिर? तिच्या साईडला माहिती असेल महाराजांना, कुठली म्हणतात? देवळा मागली काय? देवळा मागली, देवळा मागली, हा देवळा मागली म्हणतात. ती मागे का? मागे मागे काय? तर ती मागेच असावी लागते. ती पुढे येऊन चालणार, तिची कृपा होऊन चालणार नाही. मग आपल्याला समोर जी असते ती गावाची रखवाली आहे, ती आपल्यावरती कृपा वर्षाव झाला पाहिजे. अशीच एक लक्ष्मीचं मंदिर होतं, म्हणजे आदिशक्तीचंच म्हणावं. आणि तिच्या साईडला एक तुम्ही म्हणताय तसं देवळा पाठी गेल्या, अर्थात शास्त्रात काय दिला म्हटलं अवदशेचं मंदिर, अवदशेचं म्हणतात शास्त्रात, त्याला काय म्हणतात? अवदसा, अवदसा. आणि मग इकडे लक्ष्मी, लक्ष्मीच्या मंदिराची लक्ष्मीची पूजा करणारे किती आहेत? सगळेच 99% 99 पॉईंट, एखादा चुकून कुठेतरी असा अपवाद म्हणून. आणि असा अपवाद म्हणूनच एकटा मनुष्य, एक भक्त गरीब होता आणि लक्ष्मी मातेच्या मंदिराकडे अशी लाईन लागायची, पंढरपुरात कशी बारी लागते. आणि ती कोणाची होती? श्रीमंत लोकांची होती. त्यांनी धूप दीप नैवेद्य काय काय अनेक नमुने त्या देवीला घेऊन जायचं आणि रांगेत उभा राहायचं. आणि मग एक गरीब जो होता ते म्हणलं, आता माझा इथं काही नंबर लागणार, त्या मोठ्या लोकातून माझा काही नंबर लागणार. त्याला एक युक्ती आली, आईनंच युक्ती दिली आणि म्हणला, जगाच्या जर वेगळं करूया आपण, जगाच्या वेगळं करून दाखवूया म्हणला. आणि मग ती त्या मंदिरावरती जी काट्या कुट्याची झुडपं वाढली होती, कोण कधी गेलं नव्हतं, त्याने एक दिवस गेला, कोयता घेतला आणि सगळं ते स्वच्छ करून झाडं काट्या कुट्याची बेडं सगळी पहाळ केली, सगळं रान काढून सर्व समांजन केलं, सडा समांजन केलं. त्या आईला वाटलं, म्हणले आजपर्यंत मला नवल वाटतंय, म्हणले आजपर्यंत माझा भक्त एकही आला नाही, आजपर्यंत बघतो म्हणले अनादी कालापासून माझा भक्त एक सुद्धा आला नाही, आणि आज काय चमत्कार म्हणजे माझा भक्त. आणि ती कशी आहे, लवकर प्रसन्न होणारी असते, लवकर प्रसन्न होणारी असते. मग अनुष्ठानाला बसला एक दिवस, भक्ता म्हणली तथास्तु म्हणले, मी प्रसन्न झालेलो आहोत, काय मागतीस ते माग.
मागण्यात चतुर असावं लागतं. हा, काय मागावं त्यानं, काय मागावं? आई म्हणला, आजपर्यंत माझ्यावरती तुझी कृपा आहे, आजपर्यंत माझ्यावरती तुझी कृपा आहे, तेवढी काढून काय मागितलं बघा. म्हणजे अवदशीची कृपा असते त्यावेळेला काय असतं, आपण दरिद्र असतो, खायला प्यायची टंचाईत असते. आजपर्यंत तुझी कृपा झालेली आहे, तेवढी कृपा काढून घे. काढून घे म्हटल्यानंतर ही म्हणली, ही चतुर आहे म्हणले, मला एका वाक्यात हिनं बांधून टाकलं. ती मागे सरली, मागे सरली, त्याच्यावरची कृपा काढून घेतली. आणि तिची त्याच्यावरती कृपा काढून घेतल्यानंतर हा भरभराट श्रीमंत होऊ लागला. आज काय गाडी, लगेच बंगला बांधला, गाडी घेतली, शेती विकत घेतली, सगळं काय भरभराट चालू लागलं. आणि ह्या लाईनीतले म्हणायला लागले, आजपर्यंत ह्या आईची भक्ती करतावा हिनं अजून आमच्याकडे बघितलं नाही. आणि म्हणले ह्यो 2 दिवसातच ह्याच्यावरती कृपा केली आईनं. तिकडची लाईन इकडे लागली, ती लवकर प्रसन्न होणार आहे म्हणायला लागली. तिकडची लाईन इकडे लागली आणि ती म्हणायला लागली, हा माझे भक्त वाढले म्हणायला लागली. आणि भक्तांनो म्हणले, मी प्रसन्न झालेलो आहे, तुम्हाला काय ते मागा, तुमची इच्छा काय? सगळे भक्त म्हणाले, आई आमच्यावरती कृपा कर, आई आंबे हो कर कृपा, आंब्याकडे कृपा करावी, हे अवदशीची कृपा म्हणायला लागली. मग काय तिची कृपा, तिची कृपा झाल्यानंतर मग ह्यांचं लय व्हायला चालू झालं. अमक्या नंबरची गाडी त्या घाटात पडली, एक म्हणतोय माझी म्हस मेली, एक म्हणतोय माझी मोटर जळाली, एक म्हणतोय माझी फोर व्हीलर गाडी त्या घाटात जाऊन पडली, एक म्हणतोय घराला आग लागली. त्यांची बोंब सगळी. का? तिची कृपा. तिची कृपा झाल्यानंतर लोकांना प्रश्न पडला, आज हे असं काय झालंय? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, जोपर्यंत आमच्यावरती अवदशेची कृपा आहे, अवदशेची कृपा आहे ती जाण्यासाठी आदिशक्ती मायेची कृपा घ्यावी लागते. आदिशक्ती मायेची कृपा ज्यावेळेला होते त्यावेळेला आपण काय होतं, आपल्या ठिकाणचं सगळं दारिद्र्य नष्ट होतं, आपल्या ठिकाणी ऐश्वर तर प्राप्त होतं आणि त्रिविध ताप सुद्धा निवृत्त होतात. म्हणून देवीकडे कुठल्या देवीला भजावं आणि कुठल्याही देवीला भजताना त्या देवीकडे काय मागावं, काय मागावं हे आपल्याला कळलं पाहिजे. आम्ही भजतोय बरोबर आहे, आमचे साधन बरोबर आहे, तर साध्य चुकीचं होत आहे. काय मागावं देवीकडे कळत नाही, देवाकडं आणि देवीकडे काय मागावं कळत नाही. म्हणजे काय मागावं हे कळावं लागतं, देवी कळावी लागती. कोणती देवीकडे काय मागावं हे कळण्याची गरज आहे. जसं तो एक भक्त माझ्यावरची एक कृपा काढून घे म्हटलं, तो जसा भरभराट श्रीमंत झाला, तसं या जगामध्ये जे अज्ञानी भक्त आहेत आणि काही ज्ञानी भक्त आहेत. ज्ञानी भक्त आहेत ते संत आहेत, आणि संत काय म्हणतात, त्या देवीकडे काय मागतात? गोद परडी घेऊन नाचतात आणि उदो उदो त्यांचा गोंधळ घालतात आणि गोंधळ घालत असताना गोद मागतात. गोद म्हणजे पुत्र, पुत्र. मग आपल्याला पुत्र नाहीत का? हा, परमार्थ करत असताना व्यवहारात जसं आपल्याला पुत्र व्हावं लागतं. समजा एक 10 वर्ष एखाद्याचं लग्न होऊन झालं आणि त्याला जर मूलबाळ पुत्र नसेल तर त्याला दुःख असतं. लग्न होऊन जर त्याला पुत्र होत नसेल, एखादी मुलगी झाली तरी पण समाधान, मला पुत्र व्हावा म्हणतरी, तर तो पुत्र झाला, तो व्यवहारातला पुत्र आहे. तो पुत्र आपल्याला या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करू शकत, तो पुत्र करू शकत नाही. तर हिथं मात्र कुठला पुत्र मागतात? आम्ही वांज आहोत म्हणतात परमार्थातले तुकोबाराय. आम्ही परमार्थातले वांज आहोत. तुकोबारायांचे प्रमाण आहेत त्याला. वांजेने दाविले गर्भ.